खूप छान आहे. सर जर निवडून आले तर आमच्या नगराचा विकास होईल. सर निवडून आले तर खूप छान होईल.
सरच्या सोबत अजून तीन लोक पॅनलमध्ये उभे आहेत, त्यांनाही आपण निवडून द्याल का?
हो, देऊ ना. हो, सर आले तर ते पण येतीलच ना.
सरचा काम कसं आहे इथल्या नगरात, काय सांगाल?
छान आहे, सरांचं काम छान आहे. प्रत्येक वेळेला कुठे कोणत्या कुणाच्याही मदतीला धावतात सर, छान आहे.
वार्षिक योजनेत आपण कुणाला निवडून द्याल?
आम्ही सरांसोबत जे आहेत मशालवाले, आम्ही चारही मशालला देऊ आणि सरांनाच निवडून आणू, सगळ्यांना निवडून आणू, चौघांना पण.
रणखांबेसारखं माणूसच नाही, होऊन जाते चांगलं आणि आपल्या गलीतलं टाकणारच आहे त्याला. हो, चांगलं आहे. तुम्ही त्याच्या बाबतीत फिकीर करू नका मग. चांगलं आहे, बरोबर होत आहे, बरोबर होत आहे सर.
ते अगर निवडून आले तर आपल्या काय अपेक्षा असतात त्यांच्याकडून?
करूच ना आपण, ते मागलं ते देणार आहेत. आपण फक्त मागात हे हे पाहिजे आणि लोकांसारखं नाही, ते ते देणारच आहेत. लोकायला लय मदत करते ते, ऐकलं का? कोणाचं लग्न रोखलं तर पैसे देते ते, ऐकलं का? इतकं शहाणा माणूस आहे ते. पण आता आपली गली बरोबर नाही, त्याला काय करणार आहे? एखाद बार तरी पाहायचं एकदा करून, प्रयत्न करून देतेत का नाही, करतेत का नाही, पण ते बरोबर करतेत. आपल्या गलीतले देतेनच लोक.
ताई, कसं आपल्याला नेता आवडेल?
आपल्याला आवडायलाच नेते आहे ते, आवडताच आहे ते रणखांबे सर, आवडते आहेत आपले. आपल्याला वाटायला त्याने यावा निवडून, आपल्या याचा विकास तेच करणार आहेत आल्यावर निवडून. पण आता जगाचं काय आपण सांगा, पण आपण तर आहेत त्याचे सरचे बोलूनच.
सोबत जे इतर तीन उमेदवार आहेत त्यांनाही आपण निवडून
त्यांना बी द्यायचं निवडून, आपल्याला त्यांना मतदान टाका, तिथं पण भारी आहेत, विकास करणारे आहेत. आता राहिले सायला हे विकास करणारच आहेत ते सर. आम्हाला आवडत येतं, सराला टाकणार आहेत आम्ही मतदान.
चारही मतदान आमचं मशालाच पडणार आहे. एवढं कुणीच काहीच तुम्हाला काहीच वाटून घेऊ नका. फक्त आमची सुधारणा करा, ह्याची रोडाची, नाल्याची. अगोदर तर आमची लेकरासाठी खूप सुधारणा सरनं, रणखांबे सरनं केलेली आहे, तरी पण आम्ही त्यांना मशालाच देणार आहे.
विकास होईल असं वाटतंय आपल्याला?
आपल्या नगरातून जर निवडून आले सर तर मुलांचा विकास होईल, मुलांची सुधारणा होईल, ट्युशन घेतील, पुन्हा शिक्षणाचं थोडंसं शिक्षणाचं महत्त्व सगळ्याला समजून सांगतील जर सर आले तर निवडून. सांगितलं ना, शिक्षणाची सुधारणा होईल. पहिलेच ते ट्युशन घेतात, आणखीन थोडी जास्त काळजी करतील मुलांची शिक्षणासाठी. आणि एप्रिल टायमाला पण ते हे आपल्या विहारामध्ये शिक्षणाचे म्हणजे क्लास घेतात दिवसभराचे, चांगले शिक्षणाचे उपक्रम राबवतात विहारामध्ये.
सरांसोबत अजून तीन उमेदवार उभे आहेत, ते काय सांगाल त्यांच्या संदर्भात आपण?
हो ना, पहिलं पण त्यांनी विकास केलेला आहे, पण आता रणखांबे सर संघटित तिघजण उभा आहेत, त्यांना पण संधी दिली पाहिजे ना. गल्लीतले आहेत, त्यांना काय आमची अडचण झाली तर पटकन जाऊन आम्ही त्यांना सांगू शकतो, बोलू शकतो. गल्लीच्या बाहेरच्या माणसाला काय बोलणार, काय सांगणार?
आता इथून पुढे आम्ही चारी मशालीवर बटन, मशालीच्या चित्रावर बटन दाबणार आणि चारींना पण निवडून देणार. मशालीच्या चित्राला बटन दाबणार सगळ्यांना आणि सगळ्यांना निवडून देणार चारही पॅनलला.
रोड नाल्या नीट करा, त्याचं पहिल्यापासून संरक्षण आहे लेकरावर. हां, त्याचे चांगले विचार येतं, त्याच्यामुळे सगळ्याचे लेकराचे बरोबर हे चाललेले, अभ्यास क्रमांक सगळं बरोबर पास होतात. इथून पुढे त्याला आमच्या सर्वांचाच शुभ आशीर्वाद देतोय. चारही मतदान मशालच करणार आहोत, कारण तर आमचा नेता निवडून आला तर आम्हाला आभार आहे. जय भीम.
मतदानासाठी सगळं उभं राहिलेले आहेत वेगळ्या वेगळ्या नगरातून. तर आमच्या नगरातून उभं राहिलेले आहेत. आम्ही आता दुसऱ्यांना खूप आम्ही मदत केलेली, मनातनातून आम्ही त्याला निवडून दिलेलं आहे. आता बघू, आमच्या आमच्या मनावर असते मतदान. किती कोणी काय सांगलं तर आपलंच आपलं आपण ठरवावं लागतंय. जे आमच्या मुलाबाळाला सगळ्याला साथ देणार, करणार, एकूण एकाच्या दुखासुखात साथ देणार, असे किती येतात लोक, पण त्या टायमाला सगळं साथ देणार लक्ष ठेवायला पाहिजे माणसानं. असे किती पाया पडतात, येते जाते, त्याचं काय नसतंय, त्यांची गरज असते. पण आपल्याला योग्य वाटन ना त्यालाच आपण मतदान द्यायचं आणि त्याचा विजय करायचा. आमचं उभं राहिलेले उमेदवार बार आहेत, ते खूप साथ करते, देते तर मुलांना. त्यांच्या मागं आमचा पाठिंबा आहे. आम्ही मनातून त्याला निवडून देऊ. आमच्या मुलाला चांगले वळणं लावलेले, त्यानं शिकवलेलं आहे. तन मन मनानं आम्ही त्याला साथ देऊ, काही फिकीर नाही. त्यांच्या मागं आमचे मुलं कोण्या कार्यक्रमाला धावून येते तर जाते तर दुखासुखाला येते तर ते आम्हाला योग्य वाटून आम्ही आमचं याला उमेदवाराला निवडून देऊ.
काय वाटतंय भाऊ, का आपल्या या पंचवार्षिक योजनेत आपण कोणाला निवडून द्याल, कोण आपला विकास करू शकेल, काय वाटतं आपल्याला?
वॉर्ड क्रमांक 12 मध्ये खूप सारे उमेदवार उभे टाकलेले आहेत, पण यावेळेस मशालीची ताकद जरा जास्त दिसत आहे. कारण मशालीचे पॅनल आम्ही पाहत आहोत आमच्या डोळ्यांनी की मशाल थोडा शक्तिशाली पक्ष म्हणून या वॉर्ड क्रमांक 12 मध्ये दिसत आहे. आणि त्याचप्रमाणे पंचनगरमध्ये राजेश रणखांबे सर उभा टाकलेले आहेत आणि त्यांची पण ताकद खूप जास्त आहे. आणि पंचनगरच्या विकासासाठी या अगोदर पण रनिंग नगरसेवक आपले तांबोळी सर असतील, त्यानंतर संतोष मामा गुजर असतील, यांनी पण बऱ्यापैकी विकास केलेला आहे या वार्डाचा. त्याचप्रमाणे इथून पुढे आणखीन आपल्या पंचनगरची कायापलट करण्यासाठी, कारण मागील 40-50 वर्ष झालं मी बघत आहे किंवा माझं वय तरी कमी असलं तरी आमचे वडील सांगतात की पंचनगरच्या आतापर्यंतच्या इतिहासात कधीच विकास शब्द आम्हाला आठवत नाही. विकास म्हणजे काय हे माहीतच नाही. आम्ही बाकी बाहेर वसमत रोडला इकडे इकडे फिरतो, त्या गल्ल्यांचा विकास खूप छान झालेला आहे. आम्हाला पण त्याच पद्धतीने ही गल्ली सुधारायची आहे. या पंचनगरला त्याच नजरेनं लोकांना पाहायला द्यायचं आहे. त्याच्यामुळं आम्हाला यावेळेस मशाल या चिन्हावरलं बटन दाबून चारही उमेदवार जे की या वार्ड क्रमांक 12 मधून उभा टाकलेले आहेत, त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, हाच आमचा ध्यास आहे. आणि यावेळेस पंचनगर आम्हाला साथ देईल आणि वार्ड क्रमांक 12 मधील सर्व नगरातील रहिवासी त्यांचा मताचा आशीर्वाद या मशालावर देतील आणि मशाल चिन्हाच्या चारही नगरसेवक यावेळेस बहुमताने निवडून येतील हीच अपेक्षा करतो.
शिक्षक आहे आणि एक युवा आहे.
हो.
आणि दोन अनुभवी व्यक्ती आहेत.
हो.
तर या संदर्भात काय सांगाल आपण?
हो, तुम्ही बरोबर बोललात. एक युवा शक्ती आहे, आपल्याला युवा तरुणाची शक्ती वाढवायचीच आहे. त्याचप्रमाणे आपण हमेशा बोलत असतो की आपण चांगले नेते देत नाहीत. यावेळी शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने चांगले उमेदवार दिलेले आहेत. रनिंग नगरसेवक आहेत, त्यांनी कामं चांगले केले आहेत. त्यानंतर तरुण नेतृत्व म्हणून अर्जुन भैया गुजर आहेत. त्याचप्रमाणे सुशिक्षित नेतृत्व म्हणजे राजेश रंगामे सर आहेत, ते डॉक्टर सुद्धा आहेत. आपण अशा लोकांना निवडून द्यायला पाहिजे ज्यांनी समाजासाठी काहीतरी महत्त्वाचं कार्य केलेलं आहे, त्यांचं कार्य बघायला पाहिजे. इथून पुढे विकासाची मशाल म्हणजे या वॉर्ड क्रमांक 12 मध्ये मशाल या चिन्हावर खरंच लोकांनी मतदान करून या चारही नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजय करायला पाहिजे. आणि तरुणाची शक्ती, सुशिक्षित माणसांची युक्ती आणि रनिंग नगरसेवकांनी केलेले काम या सगळ्यांचं जे पोच पावती म्हणजे या सर्व पॅनलला पाहून आपल्याला लक्षात येते. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या वेळेस ह्या पॅनलची शक्ती खूप जास्त आहे, आपण यांना निवडून देऊ शकतो.
हा प्रश्न मांडण्यासाठी आपण मनपात पाठवणार आहात.
मी प्राध्यापक डॉक्टर रणखांबे सर आणि त्यांच्या पॅनलला निवडून देणार आहे आणि मशाल या चिन्हासमोर बटन दाबून सगळं पॅनल निवडून देणार.